नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात Y Z India T V आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
कराड येथील कोयना सहकारी बँकेच्या प्रशासकीय कार्यालयाचं उद्घाटन व बँकेच्या आवारात उभा केलेल्या माजी मंत्री लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील यांच्या जयंती दिनी सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी दोन वाजता आयोजित केली असल्याची माहिती बँकेचे संस्थापक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी दिली.
उद्याच्या पंधरा जुलैला सोमवारी कोयना बँकेच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन आणि काकांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे आपण नियोजित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला पुतळ्याचं जे अनावरण होणार आहे त्या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणजे ज्यांच्या हस्ते अनावरण होते ते भाई जयंत पाटील साहेब शेकापचे आणि ज्यांच्या हस्ते बँकेचं उद्घाटन होते ते राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात. या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणजे अध्यक्ष हे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब आणि या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून जे प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत त्याच्यामध्ये जयंतराव आवळे साहेब आहेत, त्याच्यानंतर विश्वजित कदम आहेत, विशाल पाटील आहेत, बंटी पाटील आहेत, संग्राम थोपटे आहेत, श्रीनिवासजी पाटील साहेब आहेत. ही प्रमुख मंडळी या कार्यक्रमाला आपण निमंत्रित केलेली आहे. आणि त्याचबरोबर काही प्रमुख राज्यातली प्रमुख मंडळी आपण या ठिकाणी की ज्यांनी काकांबरोबर काम केले वीस तीस चाळीस वर्ष, अशी काही प्रमुख मंडळी आत्ता जी हयात आहेत ती आपण बोलवण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करतोय. आणि ह्या बँकेचं अनावरण करण्या म्हणजे पुतळ्याचं जे आपण अनावरण करतोय ते त्या पाठीमागं बँकेच्या संचालक मंडळाची एक भूमिका होती की अनावरण आपण अशा व्यक्तीच्या हस्ते करावं की ज्यांचा सहवास काकांबरोबर किंवा काकांच्या बरोबर त्यांनी काम केलं आहे, काका काय होते ज्यांना माहीत आहे अशा लोकांच्या हस्ते हे सगळं घडावं म्हणून ह्या दोन प्रमुख पाहुण्यांची आपण या ठिकाणी निमंत्रित आपण त्यांना करून त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की या बँकेचे सर्व सभासद, हितचिंतक, काकांबरोबर त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काम केलेली सर्व माणसं, या संघटनेतले रयत संघटनेतले सर्व कार्यकर्ते, या सर्वांना या ठिकाणी आपण निमंत्रित करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं हीच या आपल्या आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
बँकेच्या या कार्यक्रमात सर्व सभासद, ठेवीदार, तालुक्यातील शेतकरी, हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन बँकेच्या वतीनं बँकेचे अध्यक्ष रोहित पाटील, उपाध्यक्ष विजय मुटेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी जनार्दन माने यांनी केलं आहे. Y Z India T V, Karad.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.